महाराज की जय.
पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला, पूर्ण केला,
पूर्ण केला मनोरथ,
मनोरथ,
पूर्ण केला मनोरथ,
पूर्ण केला मनोरथ.
घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला गुणातीत एका, जयाचे निनामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. कलियुगा माझी अवतार धरियेला, बाळू मामा जन्मासी आला, जड मुडाचा उद्धार केला. नमस्कार माझा श्री सद्गुरु बाळू मामाला. बाळू मामाच्या नावानं, मामाच्या नावानं महाराज की जय. विठाला, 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 विठाला. म्हणून खंडेराया तुझ करीते नवसू, मरुदे रे सासू खंडेराया, खंडेराया तुझ करीते नवसू, मरुदे रे सासू खंडेराया. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार आकारण कारण करुणा वरुणालय श्री भगवान पंढरीश परमात्मा. मुक्त कैवल्य तेजोनिधी अनाथाचे माय साधकाचे मायबाप विश्वमाऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान श्री ज्ञानोबाराय, भगवान श्री तुकोबाराय, ग्रामदैवत भगवान श्री मारुतीराय बाळूमामा मुळे महाराज यांच्या सेवेकरता निवडलेला अभंग महिला संत संत श्रेष्ठ जनाबाई महाराज यांचा कूट नावाच्या प्रकरणातला 5 कडव्याचा अभंग मी तुमच्या समोर गाऊन दाखवला आहे. विठाला विठाला विठाला. या अभंगातलं नेमकं जनाबाई महाराजांचं काय म्हणणं आहे हे राहिलेलं आपल्याला 50-60 मिनिटांमध्ये या अभंगाचा आपल्याला विचार पाहायचा आहे. तत्पूर्वी थोडासा आपल्या वारकरी संप्रदायानं घालून दिलेला जो प्रघात, घालून दिलेला जो दंडक आहे, तसं पाहायला गेलं तर आपला हा वारकरी संप्रदाय हा शास्त्रप्रणीत संप्रदाय आहे. विठाला
विठाला विठाला
हा, या वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक गोष्टीला अशा प्रकारचा नियम आहे. बघा, चालावं कसं वारकरी संप्रदाय शिकवतोय, बोलावं कसं वारकरी संप्रदाय शिकवतोय, पंक्तीला बसल्यावर बोला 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 जेवावं कसं हे सुद्धा कोण शिकवतोय? हा वारकरी संप्रदाय शिकवतो. आता तुम्ही घरी गेले ना, झोपले का नाही, सकाळी किती वाजूस तर झोपावं हे सुद्धा वारकरी संप्रदाय शिकवतोय. विठाला हाला विठाला. हा, तुम्ही म्हणाले या गोष्टीला पुरावा आहे का? तर पुरावा तुकोबाराय म्हणतात, युक्ताहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण. प्रत्येक गोष्टीला जसा नियम आहे का नाही, तसं या व्यासपीठावर आल्यावर कीर्तनकारानं काय बोलावं गुरुजी याला सुद्धा नियम आहे. विठाला
हॅलो हॅलो
विठाला. म्हणून या नियमाला अनुसरून थोडासा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य.
विठ्ठल.
या अनुषंगानं ही कीर्तन शृंखला शृंगारित करण्याकरता ही सर्व महाराष्ट्रातील दिग्गज वारकरी भजनी मंडळी या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामध्ये सुरुवातीला ज्यांना गोड अशा प्रकारची चाल गायली आदरणीय संगीत विशारद, संगीत अलंकार, भजन सम्राट ढाले गुरुजी, ज्यांना अगदी कोणता राग गायला, चित्त मोहिनी. मी आता आजच नाव ऐकलंय आहे का नाही, कारण आपल्याला काही गाण्यातली एवढी अक्कल नाही, पण अगदी चित्त मोहिनी, चित्त मोहून टाकणारा अशा प्रकारचा गुरुजींना राग गायला, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा गुरुजींकरता. हा, आणि त्यांना ज्यांना साथ केली आदरणीय हरिभक्त परायण संगीत विशारद, संगीत अलंकार, भजन सम्राट आदरणीय रवी गुरुजी महाराज पवार, त्यांच्याकरता जोरदार वाजवा त्यांच्याकरता. कारण त्याचं कारण असं आहे, पुढं म्हणणं सोपं आहे गुरुजी, पण पाठीमागं म्हणायचं चांगल्या चांगल्याचं आवड आहे पंढरी, पुढचं तुम्हीच म्हणा आता, आहे का नाही? हा बघा, आता तुम्ही सगळे शेतकरी आहेत, बरोबर आहेत ना? का लागलात नोकऱ्याला? सगळा शेतकरी वर्ग आहे आपला. बघा, मला सांगा, पेरणाऱ्याला जास्त ताप असतंय का रासने हाणणाऱ्याला? बोला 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 बोला, कोणाला जास्त ताप असतंय?
रासण्या पेरणाऱ्याला काय दन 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 पेरीत पुढे जाऊन तंबाखूला चुना लावित मग अय रामकिसन उर मेलं ना ते वसन काढू काढू. विठाला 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 विठाला. त्याच तोला मोलाचं गायन अगदी खऱ्या अर्थानं या दोन्हीही महात्म्याकडे जर पाहिलं तर वारकरी संप्रदायातले जवळपास 80 ते 85% गुणवान मंडळी या दोन महात्म्यांचा आदर्श घेतात. हा आदर्श यांचा बघा, 80 ते 85% गायक मंडळी या दोघांच्या चाली गातात बघा. विठाला विठाला विठाला. हा म्हणून आदरणीय त्याच तोला मोलाचे ताकदीचे व्यक्तिमत्व आज कीर्तना करताय, त्यांना गुरुजींच्या साष्टांग प्रणिपात. आणि मृदंगावरती आता त्यांना मृदंग विशारद, मृदंग अलंकार, मृदंग सम्राट, ताल सम्राट, ताल भास्कर, ताल योगी, ताल राज, ताल तालाचा पुन्हा सकाळी बादशाह म्हणले त्यांना, ऐका नाही. मला वाटतं जेवढ्या पदव्या द्याव्यात तेवढ्या अशा प्रकारच्या आमच्या भरत अण्णांना कमी आहेत. म्हणून पूजनीय भरत महाराजही या ठिकाणी उपस्थित आहेत. भरत गुरुजींनाही द्यावे तेवढे धन्यवाद. ते सुद्धा आता 50-60 मिनिटं मला वाजणारच आहेत. आदरणीय गुरुजींनाही द्यावे तेवढे धन्यवाद. आदरणीय त्याच तोला मोलाचं वाजवून हरिभक्त परायण संगीत विशारद संगीत अलंकार भरत अण्णा महाराज पठाड यांचे पटशिष्य हरिभक्त परायण आपले वैभव महाराज, हे भरत महाराजांचं वैभव आहे. विठाला
विठाला विठाला.
म्हणून महाराज आहेत, त्यांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. इकडली सर्व आमच्या गुरुजींच्या संस्थेतील सर्व साधक मंडळी, या मंडळींनाही द्यावे तेवढे धन्यवाद. आणि आज या कीर्तनाकरता विशेष अशा प्रकारची उपस्थिती आहे. तसं पाहायला गेलं तर तुमच्या दर्शनाचा सुयोग ज्यांच्यामुळं माझ्या जीवनामध्ये निर्माण झाला असे असणारे पूजनीय आदरणीय वंदनीय गुरुतुल्य व्यक्तिमत्व आदरणीय शास्त्रीजी या ठिकाणी उपस्थित आहेत. शास्त्रीजींचं टाळ्या वाजून एकदा स्वागत करा. तुम्ही म्हणाले टाळ्या का वाजवायला लावायला, उगं बसले तर बसू दे नाही का, तर टाळ्या त्यालाच वाजवायला लागतात ज्याचं ज्याचं लग्न झालंय त्याला. विठाला विठाला विठाला. मी तुम्हाला म्हणलं ज्याचं लग्न झालंय त्याला टाळ्या वाजवायला लागतात का? त्याचं कारण असं आहे, आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नम पानम गृही साधो संगम उपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमः. हे का नाही, हे गृहस्थ आश्रमाचं कर्तव्य, आलेल्या अतिथीचं पूजन करावं, संतांचं पूजन करावं, त्यांना मिष्टान्न खाऊ घालावं, देवाचं पूजन करावं. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत कोणाला सांगितल्यात? बोला बोला, ज्याचं ज्याचं झालंय त्याला, म्हणून तुम्हाला वाजवावं लागलं आहे का नाही. म्हणून पूजनीय आदरणीय शास्त्रीजी या ठिकाणी उपलब्ध आहेत. शास्त्रीजींच्या चरणारविंदी सेवा समर्पित करायची. आपल्या गावचे आदरणीय महाराजही या ठिकाणी उपस्थित आहेत. स्टेजवरील सर्व मंडळी, या कार्यक्रमाचं चित्रीकरण करणारे चित्रकूट धाम यूट्यूब चॅनल आमचे अरविंद दादा तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. अरविंद दादालाही द्यावे तेवढे धन्यवाद. त्याचप्रमाणे उभ्या महाराष्ट्रामध्ये नाही, <laughs> ज्यांच्या अगदी प्रत्येकाच्या तोंडावर ज्यांचं नाव आहे, तोंडामध्ये ज्यांचं नाव आहे, आमचे मुकेश दादा यांचंही यूट्यूब चॅनल या ठिकाणी उपस्थित आहे. त्या चॅनलला सुद्धा काय करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि त्यांना काय करा, मोठं करा, आहे का नाही. एकमेका सहाय्य करू आणि अवघे मिळून पाचका करू, मग असं काही नका करू, अवघे धरू सुपंथ या न्यायाला अनुसरून तेही चॅनल उपस्थित आहे. तिसरं चॅनल वारकरी कीर्तन रंग, त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. साऊंड सर्व्हिसही गोड आहे, साऊंड करता एकदा जोरदार टाळ्या वाजवा गड्या, कारण साऊंड हा या स्टेजवरल्या या मंडळीचा काय आहे, आत्मा आहे, आत्मा, प्राण नाही. वित्तात पुत्र, सगळ्यात प्रिय काय आहे तर आत्मा आहे. पुत्रात इंद्रिय, इंद्रियात प्राण आणि प्राणात आत्मा परप्रिय. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला.
म्हणून अगदी असं जुळून आलेलं हे वातावरण, राम महाराज आहेत, विनेकरी बाबा आहेत, आणि याच अनुषंगाने मी तुमच्या समोर जो अभंग उपस्थित केलाय, गाऊन दाखवलाय, म्हणून दाखवलाय, तो अभंग संत श्रेष्ठ जनाबाई महाराज यांचा अभंग आहे. हा अभंग सगळ्यांच्या जरी पाठ नसला तरी कधी ना कधी कानावरून गेला असेल, है का नाही. या अभंगाची सुरुवातच फार गोड आहे. खंडेराया तुझ करीते नवसू आणि मरू दे रे सासू खंडेराया. शास्त्रीजी इथल्या सुनाला एवढा आनंद झाला असेल, वर बाबा, हा बाबा पाहिजे तर असा कसा नवस करून कोणाला मारायलाय, बोला बोला, सासूला.